नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. भागाची सुरुवात अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर झ. आजचं अक्षर झ. झटकून टाकू मळब जे आले आहे मराठीवरी. झटकून टाकू मळब जे आले आहे मराठीवरी. एक्झाम वॉरियर्स, लेखक श्री नरेंद्र मोदी अर्थात आपले पंतप्रधान. मराठी अनुवाद आनंद काटीकर. प्रकाशन नॅशनल बुक ट्रस्ट इंडिया. मंडळी, हे पुस्तक मला मिळाले ते पुणे पुस्तक महोत्सव 2023 येथे. कुठलेही शुल्क न आकारता उपस्थित सर्वांना भेट म्हणून देण्यात आले. विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असे नवीन मंत्रासहित विस्तृत स्वरूपात पुस्तक उपलब्ध आहे, जे तिथे उपलब्ध करून देण्यात आले. मराठी आवृत्ती आहे एक्झाम वॉरियर्सची. विद्यार्थी अभ्यास म्हटला की तणावाखाली असतात, मग त्यांची काही मुद्द्यांवरून पालकांशी खडाजंगी होत असते. काही मुद्दे विद्यार्थ्यांचे तर काही आई-वडिलांचे बरोबर असतात. या दोन्हीचा समन्वय साधून कुठलंही टेन्शन न घेता अभ्यास केला तर तो सोपा होईल आणि आवडही निर्माण होईल. यासाठी हे पुस्तक अतिशय उपयोगी आहे. तेव्हा जाणून घेऊ पुस्तकाविषयी. मंडळी, भाग आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे छान छान व्हिडिओ शॉर्ट्स बघता येतील. तसेच लाईक शेअर करालच, कमेंटही करा. पुस्तक जाणून घेण्याविषयीची सुरुवात अर्थातच त्याच्या मुखपृष्ठापासून करू. मुखपृष्ठ अतिशय छान आकर्षित असे आहे. लहान मुलं देखील सहज आकर्षित होतील आणि त्यांची उत्सुकता वाढेल वाचण्याची. अतिशय सुंदर असं हलकं-फुलकं वातावरण या चित्रात दाखवलेलं आहे. परीक्षेचं गंभीर वातावरण विसरून जा आणि अशा छान वातावरणात अभ्यास करा, हेच त्यांच्या पहिल्या पानापासून त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे.
भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आपल्याला काय सांगू इच्छितात हे बघण्यासाठी मी भराभरा पुस्तकाची पानं उलटू लागले. नव्या भारताच्या युवकांना समर्पित हे वाक्य वाचले. मग अजूनच कुतूहल वाढलं. प्रत्येक पान रंगीत होतं. विषयाच्या अनुषंगाने काढलेली चित्र आणि त्याबद्दल मुद्देसूद पण थोडक्यात केलेलं स्पष्टीकरण, तेही सोप्या भाषेत. आता आपण लेखकांचे मनोगत जाणून घेऊ, समजून घेऊ थोडक्यात. ज्या राष्ट्राचा ज्ञानमंत्र अहम ब्रह्मास्मी हा आहे, त्या देशातले विद्यार्थी परीक्षेमुळे चिंतित का व्हावे, असा प्रश्न 2014 सालच्या मन की बातमध्ये एका श्रोत्याने मला विचारला होता. मी नेहमीप्रमाणे लोकांनी या विषयावरही आपली मते मांडावीत असे आवाहन केले. यातून जे विचारमंथन सुरू झाले त्यात पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी कितीतरी सूचना केल्या, आपले अनुभव सांगितले. मंथन केल्याअंती दुधातून लोणी निघते तसेच अनेक महत्त्वपूर्ण विचार यातून समोर आले, जे मी देशापुढे मांडले. तेव्हापासून हा परीक्षांचा एक भागच बनला आहे. मन की बातचा एक भाग केवळ या विषयावरच असतो की विद्यार्थ्यांनी हसत हसत तणावमुक्त होऊन परीक्षेला कसे सामोरे जावे. परीक्षेच्या काळात येणारा तणाव हा विषय मला फार महत्त्वाचा वाटत असल्याने मी मुलांची पत्रे वाचण्याकरता अनेक तास त्यासाठी वेळ दिला आहे. 2018 या वर्षापासून परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम करोडो विद्यार्थ्यांच्या समवेत सुरू झाला आणि तेव्हापासून दरवर्षी तो आयोजित होत आहे. एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचा 11 भाषांमध्ये अनुवाद झाला आहे व हे पुस्तक आता प्रत्येक कुटुंबाचा आधार बनले आहे. या पुस्तकात सांगितलेला एक एक विचार म्हणजे एक एक मंत्र आहे. प्रत्येक मंत्र एक सूत्र आहे, जे एका व्यापक विषयाला दिशादर्शन करते. आपण सारेच आपला मार्ग स्वतःच शोधतो आणि आपल्या आंतरिक अनुभवानुसार त्या मार्गावर चालत असतो. हे मंत्र म्हणजे चंद्र शोधायला मदत करणारी, त्याच्याकडे निर्देश करणारी केवळ बोटे आहेत. चंद्र तर आपल्यालाच शोधायचा आहे. 1 ते 28 पर्यंतचे मंत्र मुख्यतः विद्यार्थ्यांकरता आहेत, पण ज्यांना जीवन ही एक नित्य शिकत राहण्याची गोष्ट वाटते त्या सर्वांनाही ते उपयोगी पडतील.
परीक्षागृहात उपयोगी पडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींपासून ते शालाबाह्य गोष्टींपर्यंत, स्वतःशी स्पर्धा करण्यापासून ते स्वतःच्या शोधापर्यंत, वेळेच्या नियोजनापासून ते तंत्रज्ञानाच्या वापरापर्यंत, कृतज्ञतेपासून ते ध्येय निश्चितीपर्यंत हे पुस्तक अशा अनेक विषयांना स्पर्श करते जे विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतील. 29 ते 34 हे मंत्र खास करून पालकांकरता आहे. योगासने व श्वसनाचे व्यायाम यांचाही यात समावेश आहे. योगाचे फायदे आता सर्वज्ञात आहेतच. हे धोरण विद्यार्थ्यांच्या मार्कांपेक्षा त्यांच्या बहुआयामी विकासाला अधिक महत्त्व देते. हे पुस्तक वाचण्यापूर्वी यात काय आहे हे जाणून घ्यायचे असेल तर थोडक्यात असे सांगता येईल, परीक्षेचे भय बाळगण्याचे कारण नाही किंवा तिला जीवन मरणाचा प्रश्न बनवण्याचेही कारण नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मनापासून अभ्यास करा, बाकी सारं आपोआप घडून येईल. आपण यावर जितके अधिक बोलू आणि आपल्या अनुभवांची देवाणघेवाण करू, एकमेकांच्या अनुभवांतून शिकू, तितके अधिक आपण आपल्या मुलांकरता एक सुंदर भविष्य निर्माण करू शकू, जो त्यांचा हक्कच आहे. त्यांचे बालपण तणावपूर्ण व चिंताग्रस्त नसावे हे पाहणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. मला आशा आहे की एक्झाम वॉरियर्स हे वाचताना तुम्हाला तितकाच आनंद मिळेल जितका मला हे लिहिताना मिळाला. या पुस्तकावरच्या आपल्या सूचना व प्रतिक्रियांचे स्वागतच आहे. वाचनाकरता शुभेच्छा, सर्वांना शुभकामना. हे पुस्तक कसे वापरावे हेही यात नमूद केलेले आहे. पुस्तकाची सुरुवातच सकारात्मकतेने होते. इथे अनुक्रमणिकेमध्ये मंत्र आहेत दिलेले आणि त्या प्रत्येक मंत्राच्या भागामध्ये लिखाण आहे. आता आपण हा एक पहिला मंत्र आहे, साधारण पुस्तकाची रचना कशी आहे ते बघण्यासाठी आपण थोडक्यात जाणून घेऊ पहिला मंत्र. पहिला मंत्र आहे परीक्षा एक उत्सव. बघा किती छान. उत्सव म्हटलं की आपल्या उत्साहाला उधाण येतं, म्हणून उत्सव.
म्हणजे त्यांना हेच अपेक्षित आहे की तुम्ही उत्साहाने, आनंदाने, चैतन्याने अभ्यास करावा. आपल्याला जसा उत्सव आपण साजरे करतो तेव्हा उत्सवात आपल्याला आनंद मिळतो, तसाच आनंदही तुम्हाला मिळेल आणि ताणही राहणार नाही. तर परीक्षा एक उत्सव, आनंद व उत्साहाने साजरा करूया. वाचून आश्चर्य वाटतंय, कसं ते पाहू. परीक्षा सणासारखी साजरी करूया. आपण सण व उत्सवाची तयारी करतो, त्याविषयी मनात निरनिराळी स्वप्न पाहतो, बेत आखतो. आपलं मन उत्साह, आशा आणि आनंदानं भरून जातं. ज्याप्रमाणे होळी, दिवाळी, ईद, ख्रिसमस, गुरुपौर्णिमा अशा सणांची आपण वर्षभर वाट बघतो, अगदी तशीच आपण वर्षभर परीक्षेची वाट पाहतो. कितीतरी महिने चर्चा करतो, तयारी करतो. सण, उत्सव या प्रसंगी माणसाकडच्या सर्वोत्तम गोष्टी बाहेर येतात. व्यक्ती आणि समाज यांच्या चांगुलपणाचे दर्शन घडते. परीक्षाही याकरताच असतात, जेणेकरून आपल्यातले सर्वोत्तम आहे ते बाहेर यावे, आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव व्हावी. सणाच्या वेळी सारे कुटुंब एकत्र येते. सणाचा आनंद ते एकत्रित साजरे करण्यानेच वाढतो. परीक्षेचेही असेच आहे. लाखो विद्यार्थी मिळून हा सण साजरा करतात. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून ते कोहिमापर्यंत लाखो विद्यार्थी या परीक्षेच्या उत्सवात तुमच्या सोबत असतात. या काळात तुम्हाला तुमचे कुटुंबीय आणि मित्रही मदत करत असतात. असं म्हटलं जातं की अन्य दिवसांपेक्षा उत्सव काळात केल्या गेलेल्या साधना, व्रते, प्रार्थना या अधिक फलदायी असतात. तसंच परीक्षेच्या आधी आणि परीक्षेच्या दरम्यान केलेल्या अभ्यासाचे फळ अधिक चांगले मिळते. तुम्ही सर्वजण मिळून हा परीक्षेचा उत्सव अधिक उत्साहाने आणि आनंदाने साजरा करायला तयार असाल असा मला पूर्ण विश्वास आहे. पहिला मंत्र झाल्यावर लगेच विद्यार्थ्यांसाठी काही गमतीशीर आणि त्यांना आवडतील अशा गोष्टी त्यांना सोडवायला दिलेल्या आहेत. एकदा बघूया काय आहे. कृती. आपण सारे सणांची आतुरतेने वाट पाहतो, कारण हे उत्सव आनंद घेऊन येतात. आपल्याला आवडणारे 3 सण उत्सव यांची नावं लिहून त्यांच्याबद्दल काही आकर्षक ओळीही लिहूया.
जसं दिवाळी, तेज उधळती ज्योती, घर घर उजळून जाती. आणि त्यांना तिथे लिहिण्यासाठी काही खाली ओळी दिलेल्या आहेत. तसंच आता दुसरं आहे की सणांप्रमाणे परीक्षाही आनंदच घेऊन येते. आता आपले 3 आवडते विषय आणि त्यांच्याबद्दलची एक एक ओळ लिहू. जसं गणित, अधिक उणेचा करू अभ्यास, गुणा भागामध्ये होऊ पास. आता हे कृती 2, आपल्या आवडीच्या विषयाशी संबंधित एका सणाचे चित्र काढूया. चित्र काढण्यासाठी ही जागा दिलेली आहे. तसेच इथे खाली QR कोडही दिलेला आहे. QR कोडद्वारे हे चित्र अपलोड करा आणि आपल्या सहयोगी एक्झाम वॉरियर्सना आपल्या आनंदात सहभागी करून घ्या. काही गमतीशीर गोष्टी म्हणू शकतो आपण, ज्या त्यांना त्यांचं स्किल डेव्हलप करण्यासाठी उपयोगी पडतील किंवा त्यांना विचार करायला भाग पाडतील अशा. तर आता मंत्र आपण बघूया कुठले कुठले आहेत ते. मंत्र 2, परीक्षा तुमच्या सध्याच्या अभ्यासाची आहे, आयुष्याची नाही, मजेत राहा. मंत्र 3, आनंदात जा, हसत या. मंत्र 4, संग्रामातुर बना, चिंतातूर नको. अतिशय महत्त्वाचा मंत्र, संग्रामातुर बना, चिंतातूर नको. मंत्र 5, ज्ञान हेच स्थायी, तेच ध्येय असू द्या. मंत्र 6, दुसऱ्याशी नाही तर स्वतःशी स्पर्धा करा. अजून एक अतिशय महत्त्वाचा हा मंत्र आहे, आपल्या वेळेचा सदुपयोग करू. मंत्र 7. मंत्र 8, वर्तमान ईश्वराची सर्वोत्तम भेट, वर्तमानात जगूया. मंत्र 9, सोपा व रंगतदार तंत्रस्नेही अभ्यास करून तर पहा. मंत्र 10, उत्तम कामासाठी योग्य विश्रांती हवीच. मंत्र 11, यशाचा मंत्र, पुरेशी व छान झोप. मंत्र 12, जो खेळेल तोच बहरेल, पण मैदानात, मोबाईलवर नाही. मंत्र 13, जाणा स्वतःला, मिरवा क्षमतांना. मंत्र 14, अभ्यास देईल आत्मविश्वास. मंत्र 15, मंत्र छोटा तंत्र सोपे, परी यशस्वी ठरती ते. मंत्र 16, माझी परीक्षा माझी पद्धत. मंत्र 17, उत्तराची मांडणी महत्त्वाची, त्यात पारंगत व्हा. मंत्र 18, अकलेशी गट्टी नकलेशी कट्टी. मंत्र 19, उत्तरपत्रिका गेली पुढे, आपण का तिथेच खडे. <laughs> मंत्र 20, आयुष्याला समजून घेऊ आणि स्वतःलाही.
मंत्र 21, अतुल्य आपला भारत फिरून समजून घेऊ. मंत्र 22, एक प्रवास संपला दुसरा सुरू. काय बनायचे आहे ते किंवा काय करायचे ते ठरवू. मंत्र 24, ते आहेत म्हणून आपण आहोत, कृतज्ञ राहू. मंत्र 25, नैराश्य लपवू नका, बोलून मोकळे व्हा, बोलून टाका. मंत्र 26, ध्येय असे जे होईल साध्य, पण अतिही नसावे सोपे. मंत्र 27, हे किंवा ते नको, हेही आणि तेही अभ्यासासोबत जोपासू छंदही. मंत्र 28, निरोगी शरीर आणि तल्लख मेंदू, योगासने दोन्ही साधू. मंत्र 29, तुमचे बोलच त्यांची प्रेरणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. हा 29 पासूनचा मंत्र पालकांसाठी आहे. मंत्र 30, मुलांचे मित्र बना, निराशेला दूरच ठेवा. मंत्र 31, तंत्र आणते परिवर्तन, वापरा आणि वापरू द्या, पण त्याच्यावर नियंत्रण असू द्या. मंत्र 32, तुमची स्वप्ने त्यांच्यावर लादू नका, त्यांना उडू द्या, त्यांच्या पंखांना बळ द्या. मंत्र 33, मन ठेवूया खुले, प्रतिक्रिया द्या आणि घ्या. मंत्र 34, मुलांच्या शिक्षकांना मदतरूप होऊया, त्यांच्यासोबत राहूया. असे हे 34 मंत्र मी तुम्हाला आता वाचून दाखवले आणि एक एक मंत्र अतिशय विचार करून, अनुभवातून, काही देवाणघेवाणीतून, विचारमंथनातून आलेले आहेत. तर नक्की याचा विचार करा आणि पुस्तक जरूर वाचा. आता आपण पुढे, हे झालं शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी, तसेच शिक्षकांसाठीही एक पत्र आहे, ते आपण वाचू. शिक्षकांना पत्र. प्रिय शिक्षक, आपला व्यवसाय माणुसकीच्या सर्वोत्तम व्यवसायांमधील एक आहे, कारण विद्यार्थ्यांच्या मेंदूला आकार देऊन देशाच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचं कार्य करत आहात आपण सर्वजण. आपला पेशा अतिशय सुंदर पद्धतीने ज्ञानाची शक्ती, उदारता आणि करुणा या भावनांनी सर्वांना एकत्र जोडत असतो. जिज्ञासू युवकांनी आपल्याला घातलेला गराडा आणि आपण त्यांच्यासोबत दिलेला भरपूर वेळ खूप महत्त्वाचा आहे.
अध्यापनाला आपण केवळ कर्तव्य समजत नाही, तर उत्साह आणि समर्पण यांनी हे अध्यापन पूर्ण करत असता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यायला हवं. या दैनंदिन धावपळीत विद्यार्थ्यांसोबत राहताना आपण आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करता, कृपया तसं करू नका. रोज थोडा वेळ तरी आपल्या प्रकृतीच्या आरोग्यासाठी नक्की द्या. या पुस्तकात दिलेली काही योगासने आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. आजचे युग ज्ञान, अध्ययन आणि प्रावीण्याचं आहे, त्यामुळे आपली भूमिका अधिकच महत्त्वपूर्ण झालेली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये वेगाने बदल होत आहेत. शिक्षकांनी ज्या पद्धतीने हे बदल स्वीकारले आहेत ते प्रशंसनीय आहे. अध्ययन, अध्यापन या संरचनेच्या निर्मितीसाठी भारत संपूर्ण तयार आहे. याच्यातून कारुण्याने भरलेला, दयाळू आणि समर्पित वैश्विक नागरिक तयार होईल, जो जगाच्या हितासाठी काम करेल. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वोत्तम प्रयत्नासाठी आपल्याला सलाम करतो. आता योगासने या अंतर्गत सूर्यनमस्कार कसे घालायचे हे दाखवण्यात आलेले आहे, चित्र स्वरूपात आणि माहिती स्वरूपात. सगळी आसनेही त्यात दाखवलेली आहेत अशा पद्धतीने, जी सगळ्यांना समजतील आणि करता येतील. त्यानंतर कापून वापरण्यासाठी असा एक भाग आहे, त्यातही आकर्षक रंग व चित्रे आहेत. आता यातलं मला एक खूप आवडलं, ते तुम्हाला मी वाचून दाखवते. प्रमाणपत्र वाचून दाखवते. नकलेला नकार. प्रमाणपत्र. परीक्षावीर या नात्याने मी नाव संकल्प करते की मी कॉपी करणार नाही. विद्यार्थ्यांची स्वाक्षरी. बुद्धीला होकार, कॉपीला नकार. छान घोषवाक्य आहे, बुद्धीला होकार, कॉपीला नकार. आणि हे मुलांना शिकवणं हे अतिशय महत्त्वाचं काम या एका वाक्यातून आपल्याला करता येऊ शकतं. त्यानंतर यात स्लॅम बुक आहे, माझे पालक माझे स्टार असेही भाग आहेत. शेवटचं पानही छान आहे, म्हणजे मलपृष्ठ, जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, आता ते वाचू.
भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी लिहिलेल्या एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाची नवीन आणि सुधारित आवृत्ती विद्यार्थ्यांनाच नाही तर आई, वडील आणि शिक्षक यांच्यासाठी प्रेरणादायी आहे. सोपी आणि संवाद शैलीत लिहिलेले मंत्रांचे चित्रण, कृती आणि उपयोगी योगासने आणि प्राणायामाची एकत्रित माहिती असलेले असे हे पुस्तक केवळ परीक्षेतच यश देण्यासाठी नाही तर जीवनाचा सामना करण्यासाठी एका मित्राच्या रूपात सहाय्यक आहे. एक्झाम वॉरियर्समध्ये कोणत्याही प्रकारचा उपदेश केलेला नसून उलट यातील सामग्री विद्यार्थ्यांसाठी अत्यंत व्यवहारिक आणि विचारांना बळ देणारी अशी आहे. केवळ भारतीय विद्यार्थ्यांनाच नसून संपूर्ण जगातील विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक एक उपयुक्त मार्गदर्शकासारखे आहे. बघा, अतिशय सुंदर आणि योग्य पुस्तकाचा परिचय मी तुम्हाला करून दिलेला आहे. हे मार्गदर्शक पुस्तक आपल्या घरात असावं आणि त्याचा सगळ्यांना उपयोग व्हावा ही सदिच्छा. अतिशय सुंदर पुस्तक आहे, उपयोगी आहे. त्यातल्या लिहिलेल्या गोष्टी विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी अंमलात आणल्या तर नक्की एक छान समन्वय होऊ शकतो, ज्याने खूप तणाव आलेले प्रॉब्लेम्स हे सगळं संपेल. पालक, शिक्षक, विद्यार्थी यांसाठी सहज ताण न घेता देता अभ्यास कसा करावा आणि करून घ्यावा याचा एक उत्तम मेळ साधणारं हे पुस्तक आहे. ताण, स्पर्धा यांना हसत खेळत सामोरं जाऊन आपल्याला यश मिळवता आलं पाहिजे हा महत्त्वाचा मंत्र यात सांगितलेला आहे, जो आजच्या तणावाच्या परिस्थितीत प्रत्येकाला उपयोगी असाच आहे. तेव्हा जरूर एक्झाम वॉरियर्स हे पुस्तक आणा, वाचा, शेअर करा, इतरांनाही वाचायला सांगा आणि ते अंमलात आणा. बघा, तुमच्या आयुष्यात नक्कीच फरक पडेल. त्याप्रमाणे प्रयोग करून पहा. हा सगळा प्रवास बदल आनंददायी असेल अशीच मी आशा करते. तेव्हा आजची ही दीपशब्दभूल तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा आणि इतरांनाही या पुस्तकाविषयी सांगा, विकत घ्या, वाचा आणि त्यातलं जे काही दिलेलं आहे सोपं सहज करण्यासारखं ते करून बघा, अंमलात आणा. नक्कीच यश तुमचं असेल, तेही तणावरहित. धन्यवाद.